नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कांद्याच्या दरात घसरण कायम, शेतकरी अडचणीत. कांद्याचे दर कोसळल्यानं कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. जिल्ह्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावात मोठी घसरण सुरू झाली आहे. कांद्याचे सरासरी दर प्रति क्विंटल 1000 ते 1100 रुपयांपर्यंत खाली घसरलेत. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केलेला खर्च देखील निघणं आता कठीण झालंय. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लाल कांद्याची लागवड केली आहे. शेतकऱ्यांना नगदी उत्पन्न मिळवून देणारं पीक म्हणून लाल कांद्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला आहे. यंदाच्या पावसाळ्यात अनेक शेतकऱ्यांचा कांदा शेतात खराब झाला होता. यामुळे आवक कमी असल्यानं सुरुवातीला कांद्याला चांगला दर मिळाला होता. मात्र मागील काही दिवसांपासून दरात घसरण होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या आठवड्यापासून कांद्याचे दर कमी होत आहेत. त्यामुळं कांद्यासाठी झालेला खर्च सुद्धा विक्रीतून मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. किरकोळ बाजारात देखील भाव घसरल्यानं शेतकरी नाईलाजास्तव कांदा विक्री करत आहेत. त्यामुळे केवळ घोषणा न करता शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे.